मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे यांच्यावर मागील काही दिवसांपासून अजय महाराज बारसकर यांच्याकडून आरोप होत आहेत. सोमवारी 26 फेब्रुवारी देखील बारसकर यांनी पत्रकार परिषद घेऊन जरांगे यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले. असे असतानाच नगर जिल्ह्यातील सावेडी या अजय बारसकरांच्या मूळ गावात मात्र मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा जाहीर करण्यात आला आहे. तसेच अजय बारसकर यांचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. गावच्या वेशीवर त्यांच्या निषेधाचा फलकही लावण्यात आला आहे. तसेच बारसकरांची भूमिका ही त्यांची वैयक्तिक भूमिका असल्याचा दावाही गावकऱ्यांनी केला आणि बारसकरांच्या भूमिकेशी सावेडी गावाचा कोणताही संबंध नसल्याचे गावकऱ्यांनी स्पष्ट केले.
नमस्कार. मनोज जरांगे पाटलांनी जे काही मराठ्यांचं आरक्षण आंदोलन सुरू केलेलं आहे, त्या अत्यंत मराठ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नाला सध्या जी काही आमच्या या ठिकाणी ग्रामस्थ अजय बारसकर यांनी जे काही त्यांना ट्रोल करण्याचं किंवा त्यांच्या माध्यमातून जरांगे साहेबांना व्यक्तिगत प्रश्न विचारण्याचा जो काही प्रयत्न केला आहे त्याचा आम्ही या ठिकाणी गावाच्या वतीने निषेध करतो. आणि आणखी एक की असं की अजय बारसकर हे सावडीच्या संपर्कातून बऱ्याच वर्षापूर्वी शेजारील गावात राहायला गेलेले आहेत, त्यामुळे सावडी गावाचा या ठिकाणी उल्लेख करू नये बुवा, त्याच्यामुळे आमचे सावडी गावातील बरेचसे ग्रामस्थ व्यथित झाले आहेत. काल या ठिकाणी या संदर्भात चर्चा झाली आणि त्यांचं या वक्तव्यावरचं खंडन करण्यासाठी आणि निषेध करण्यासाठी काल ठराव पास झाला. आणि या ठिकाणी आमचं संपूर्ण गाव तनमन धनाने जरांगे पाटलांशी यापुढेही पाठिंब्यात राहील आणि आरक्षणातही राहील, असे या ठिकाणी आमचं सर्वांचं मिळून बोलणं झालं.
ओके. सर्वप्रथम आज आपण सगळे इथं उपस्थित झाले गावकऱ्यांची भूमिका जाणून घेण्यासाठी, याच्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. गेल्या भरपूर वर्षांपासून मराठा समाज आरक्षणासाठी जो झटत आहे त्याला आज त्याचा अंतिम टप्पा आज येऊ पाहत आहे. त्याच्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांची भूमिका ही सर्वात मोठी आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जर या समाजाचं नेतृत्व मोठ्या स्वरूपात जर कोणी करत असेल तर त्याचं संपूर्ण श्रेय व त्याचं संपूर्ण क्रेडिट हे मनोज जरांगे पाटलांना जातं. गेल्या काही दिवसांपासून आमच्या गावातील ग्रामस्थ अजय बारसकर यांचा काहीतरी अडचण झाल्यामुळे ते जरांगे पाटलांवरती वैयक्तिक स्वरूपावरती टीका करत आहेत. तर एक ग्रामस्थ म्हणून आम्ही सर्वजणांनी काल इथं ह्याच मंदिरामध्ये सर्व वाकळे परिवार असेल, बारसकर परिवार असेल, दंडवते आडोळे परिवार असेल, या सर्व परिवारांनी मिळून इथे मीटिंग घेतली व या मीटिंगमध्ये आमचा सर्वांचा एक ठराव झाला की अजय बारसकर उर्फ खंडू बारसकर यांनी जे वक्तव्य मनोज जरांगे पाटलांबद्दल केलं आहे हे संपूर्णपणे चुकीचं आहे. त्यांच्या या भूमिकेशी गावातील एकही नागरिक हा त्यांच्या त्यांच्या वक्तव्याला समर्थन करत नाही. गावकऱ्यांचा पूर्ण पाठिंबा पहिल्यापासून मनोज जरांगे साहेब यांच्या पाठीशी राहिलेला आहे. नुकतंच त्यांनी आता मुंबईला जाऊन आले, ते मुंबईला मोर्चा गेला होता. त्या मोर्चामध्ये गावातील ह्या सर्व परिवारातील लोक हे ट्रॅक्टर, गाड्या जसं जमेल तसं त्यांच्या सोबत गेले होते. त्यामुळं आज अजय बारस्कर हे जे काही बोलत आहेत मनोज जरांगे पाटलांवरती, तर ते संपूर्णपणे चुकीचं आहे. त्याचा ग्रामस्थांच्या वतीने आम्ही पूर्णतः निषेध व्यक्त करतो व मनोज जरांगे पाटलांना आम्ही गावकऱ्यांच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने, सावेडी गावाच्या वतीने त्यांना पाठिंबा जाहीर करतो व त्यांच्या इथून पुढच्या प्रत्येक आंदोलनामध्ये हे सावेडी गाव पूर्ण ताकदीनिशी उभं राहील ही तुम्हाला ग्वाही देतो.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. मराठा मराठा एक मराठा मराठा. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.